आज अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना घडली. आपल्या जुन्नर तालुक्यातील उंबरकास या ठिकाणी मंगेश गुंजाळ या तरुण सहकार्याचा दुर्दैवी अंत झाला. खरं तर बिबट्याच्या हल्ल्यामुळं रविवारी संध्याकाळच्या आठ साडेआठच्या टायमिंगला बिबट्याने केलेल्या हल्ल्यामुळं जुन्नर तालुक्यात इथून मागं पण अशा अनेक घटना घडल्या. वारंवार वन अधिकाऱ्यांना सांगून, फॉरेस्ट डिपार्टमेंटला सांगून ती काही जाग येत नव्हती आणि शेवटी आता रविवारी जो हल्ला झाला बिबट्याचा, त्याच्यात मंगेशचा खरोखर दुर्दैवी अंत झालाय. खूप वाईट वाटतंय की एक तरुण सहकारी आहे, मागच्याच वर्षी त्याचे वडील वारले, वीस वर्षापूर्वी त्याची आई वारलेली आहे. कुटुंबात हा एकमेव आधार होता, कारण चार बहिणी. आणि असं होत असताना निश्चितपणे एक मनाला वाईट वाटतंय की आपला एक तरुण सहकारी या बिबट्याच्या हल्ल्यात, गावात जर तुम्ही त्याचा विचार विचारशाल तर गावात एकदम चांगला त्या ठिकाणी नम्र असणारा हा मंगेश कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, कुठल्या वादात नाही. परंतु ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस बाजूची पण सगळी लोक पळत आली. ज्यावेळेस त्याचा आरडाओरडा झाला त्यावेळेस सगळेजण पळत आले आणि पाहिल्यानंतर तर मंगेशला इतक्या मोठ्या जखमा झाल्या होत्या. त्याची कानाची जखम असेल, त्याची डोक्याची जखम असेल आणि त्याच्यात इथे डॉक्टर डेरे जे न्यूरो सर्जन आहेत आळेफाट्याला, त्यांच्याकडे ऍडमिट केलं होतं आणि आज त्याचं या ठिकाणी निधन निधन झालंय. खरोखर वाईट वाटतंय. मी तालुक्याच्या वतीने खरं तर श्रद्धांजली व्यक्त करत असताना फॉरेस्ट डिपार्टमेंटला अजून जाग नाही, कारण रविवारपासून ही घटना घडली, अजून त्यांनी तिथं पिंजरे लावले नाही. लोकांनी सांगितलं की इथं बिबट्या दिसतोय, जिथं घटना घडली तिथं पण अजून पण पिंजरा नाही. हेच वाईट वाटतंय की फॉरेस्ट डिपार्टमेंटला नेमकी जाग कधी येणार आहे. मागे आम्ही ज्यावेळेस बोरीला गेलो त्यावेळेस सांगितलं की ह्या बिबट्याचा आणि मानवाचा जर संघर्ष उभा राहिला तर जुन्नर तालुक्यात सगळ्यात मोठा संघर्ष उभा राहील. परंतु अजूनही जरी फॉरेस्ट डिपार्टमेंटला जाग येत नसेल, अजूनही तिथं पिंजरे लावले नाही, म्हणजे काय व्यवस्था आहे? कोणाचं लक्ष आहे इथं? सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. आणि निश्चितपणे आजपर्यंत शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी भरायला लागतंय, मोटरसायकल जायला लागतंय. मंगेश सारखा सहकारी मोटरसायकलवर गेला, त्याच्यावर अशी दुर्घटना घडली. फॉरेस्ट डिपार्टमेंटला खरोखर या ठिकाणी किती अवेअरनेस आहे याच्याबाबत. आज सगळे गावकरी वर्गणी काढून मंगेशचा त्या ठिकाणी खर्च करत होते. पाचशे हजार रुपये प्रत्येकाने वर्गणी काढून त्याचा हॉस्पिटलचा खर्च करत होते. कोणता फॉरेस्ट डिपार्टमेंटचा अधिकारी अधिकारी आला की हॉस्पिटलचा खर्च आम्ही पाहतो, बाकीच्या गोष्टी आम्ही पाहतो. म्हणून या निमित्तानं वन विभागाला, वन विभागाचे जे मंत्री असेल त्यांना आमचं हेच सांगणं की जुन्नर तालुक्यात हा संघर्ष फार मोठा झालाय. बिबट्यांचा हल्ला, बिबट्याचा त्रास जुन्नर तालुक्यात फार मोठ्या प्रमाणात आहे. तुमची ती बिबट सफारी करा, सगळ्या गोष्टी करा, परंतु जो जास्त प्रमाणात बिबट्यांचा या ठिकाणी वावर झालाय जुन्नर तालुक्यात मोजता येईल एवढे बिबटे झाले. ऊसाचं प्रमाण असल्यामुळं सगळीकडं जुन्नर तालुक्यात आपण पाहतो की वारंवार आळ्या असेल, बोरी असेल, ठिकठिकाणी बिबट्यांचे हल्ले ऐकू येत होते. मागच्या वेळेस आळ्याला जी दुर्घटना घडली, एक लहान बाळाला बिबट्याने मारलं. म्हणजे काय किती गांभीर्य आहे या वन विभागाला. खरोखर वन विभागाने लक्ष देण्याची गरज आहे.